जागा वाटपचा निर्णय वरिष्ठ नेते बसतील, पाच मिनिटात निर्णय होईल.
दादा,
कारण महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाही. दोन पाऊल पुढे दोन पाऊल पाठीमागे वरिष्ठ नेते निर्णय करतील. शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी आहे त्याने केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं, त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करणं. हे बिलकुल कोणाला फटका बसणार नाही. आम्ही सर्वजण एकमताने काम करतो. एखाद्या विषयावर पुढे पाठीमागे होण्याचा विषय असेल, चर्चा केली जाते, निर्णय होतो, निर्णयाची अंमलबजावणी होते.
बारामती भविष्यात मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर?
कुठे आहे ते घालवता काय तुम्ही?
नाही, तुम्हाला मिळायला पाहिजे संधी आता.
मी तुम्हाला आता सांगितलं, आपण कुठल्याही पदाचं अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेतून आपण आपलं काम करत राहायचं.
नाही, तुम्ही आता म्हटले सा- पण आहेत बुवा सर्वसामान्य.
आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, विरोधी पक्ष नेता आणि आज मुख्यमंत्री, हा प्रवास आहे ना आपल्या समोरचा प्रवास आहे.